वर्ग आणि वर्गमूळ. सगळ्यात पहिल्यांदा आपण वर्ग बघायचे. हं? वर्ग काढण्याच्या ट्रिक्स बघू, नंतर वर्गमूळ काढण्याच्या ट्रिक्स बघू, बरोबर. आता वर्ग काढण्याच्या ट्रिक्स बघायच्या म्हणल्यानंतर एक सगळ्यात महत्त्वाचं, एक ते पंचवीस पर्यंत तुम्हाला वर्ग लक्षात राहायला पाहिजे. एकचा वर्ग किती? एक. दोनचा वर्ग किती? चार. तीनचा वर्ग, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, आठचा वर्ग चौसष्ट, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, दहाचा वर्ग शंभर, अकराचा वर्ग बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस, तेराचा वर्ग शब्बास, चौदाचा वर्ग व्हेरी गुड, पंधराचा वर्ग, सोळाचा वर्ग दोनशे छप्पन, सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद, अठराचा वर्ग तीनशे चोवीस, एकोणीसचा वर्ग, वीसचा वर्ग चारशे, एकवीसचा वर्ग चारशे एक्केचाळीस, बावीसचा वर्ग चारशे चौऱ्याऐंशी, तेवीसचा वर्ग, चोवीसचा वर्ग, पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस. ह्या पद्धतीने साधारण पंचवीस पर्यंतचे वर्ग तुमच्या लक्षात राहिले पाहिजेत. मग कुठल्याही संख्येचा तुम्ही वर्ग काढण्याची ट्रिक सहज शिकू शकता. आता सगळ्यात पहिल्यांदा वर्ग शिकायचे पाया पन्नास असलेल्या संख्यांचे वर्ग. पाया पन्नास असलेल्या संख्यांचे वर्ग म्हणजेच पन्नासच्या जवळ असलेल्या संख्या. आता पन्नासच्या जवळ असलेल्या संख्या घ्यायच्या म्हणल्यानंतर पन्नासच्या अलीकडच्या पंचवीस घ्यायच्या, पुढच्या पंचवीस घ्यायच्या, बरोबर. पंचवीस पर्यंतचे वर्ग आपले पाठ आहेत असं समजतो मी. सव्वीस पासून ते पन्नासच्या पुढच्या पंचवीस घ्या, पंच्याहत्तर, त्याच्या अलीकडची एक संख्या घेऊ चौऱ्याहत्तर, कारण एकक स्थानी पाच असलेल्या संख्यांचे वर्ग काढण्याची पद्धत वेगळी, बरोबर.
हा.
साधारण सव्वीस पासून ते चौऱ्याहत्तर पर्यंतच्या ज्या संख्या आहेत त्या त्या संख्यांचा पाया कुठला घ्यायचा? पन्नास घ्यायचा आणि ह्या संख्यांचे वर्ग काढायचे. आता उदाहरणार्थ समजा सत्तावीसचा वर्ग करायला सांगितलं तर मी ट्रिक तुम्हाला अगोदर फास्ट वापरून दाखवतो आणि मग ती ट्रिक कशी तयार झाली सांगतो. सांगितलं सत्तावीस पन्नासला जवळ आहे, सत्तावीस पासून पन्नास पर्यंत पोहोचण्यासाठी तेवीस अधिक करावं लागतंय म्हणून तेवीस वजा करायचं. सत्तावीस मधून तेवीस गेलं किती राहिलं? चार. सत्तावीसचा पाया कोणता आहे? पन्नास. पन्नास ही शंभरच्या निम्म आहे म्हणून आलेल्या उत्तराचं काय करायचं? निम्म करायचं. चारला दोनने भागलं तर उत्तर किती येईल? दोन. वजा किंवा अधिक केलेल्या संख्येचा वर्ग, वजा किंवा अधिक केलेली संख्या कुठली? तेवीस. तेवीसचा वर्ग किती? पाचशे एकोणतीस. वजा किंवा अधिक केलेल्या संख्येचा वर्ग किती अंकी करून घ्यायचा? तीन अंकी करून घ्यायचा. तेवीसचा वर्ग ऑलरेडी किती अंकी? तीन अंकी, पाचशे एकोणतीस. तर ह्या पाचशे एकोणतीस मधला पहिला अंक आणि हे भागाकार करून जे आलेलं उत्तर आहे ना ह्यातला शेवटचा अंक एका खाली एक लिहायचा, त्यांची बेरीज करायची. हां, नऊला नऊ, दोनला दोन, दोन आणि पाच किती झालं? सात. सातशे एकोणतीस. हा झाला सत्तावीसचा वर्ग. तुम्ही अठ्ठावीसचा वर्ग काढून दाखवा बरं मला. चला लगेच फास्ट. अठ्ठावीसचा वर्ग काढायला लावला तुम्हाला मी, कसं करणार? अठ्ठावीसमध्ये बावीस अधिक केल्यानंतर पन्नास येते म्हणून अठ्ठावीसमधून बावीस वजा करायचं, किती आलं उत्तर? सहा. अठ्ठावीस हा पन्नासला जवळ आहे आणि पन्नास ही किती शंभरच्या किती पट आहे हे लक्षात घ्यायचं. पन्नास ही शंभरच्या निम्म आहे म्हणून सहाच्या निम्म केलं, किती आलं? तीन. वजा किंवा अधिक केलेल्या संख्येचा वर्ग बावीस वजा केलं त्याचा वर्ग किती? चारशे चौऱ्याऐंशी. चारशे चौऱ्याऐंशी तीन अंक आहे तर चारशे चौऱ्याऐंशी मधला पहिला अंक आणि ह्याच्यातला शेवटचा अंक एका खाली एक लिहायचा, यांची बेरीज करायची. चारला चार, आठला आठ, तीन आणि चार किती झालं? सात. तर अठ्ठावीसचा वर्ग किती आहे ना? सातशे चौऱ्याऐंशी. समजलं? हां, छत्तीसचा वर्ग करायचा, सोडवत आहे, लक्ष द्या. छत्तीसचा वर्ग करताना छत्तीसमध्ये चौदा अधिक केल्यानंतर पन्नास येते म्हणून चौदा वजा करायचं. छत्तीसमधून चौदा गेलं किती राहिलं? बावीस. छत्तीस ही पन्नासला जवळ आहे, पन्नास ही शंभरच्या निम्म आहे म्हणून बावीसच्या काय करायचं? निम्म करायचं. म्हणजेच बावीसला दोनने भागलं किती आलं? अकरा. वजा किंवा अधिक केलेल्या संख्येचा वर्ग चौदा वजा केलं, चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव. चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव हा तीन अंकी आहे आहे तर त्यातला पहिला अंक आणि ह्यातला शेवटचा अंक एका खाली एक लिहायचा, म्हणजे एकशे शहाण्णव असं लिहायचं. ठीक, बेरीज करायची. सहाला सहा, नऊला नऊ, एक आणि एक दोन, एक असे एक. छत्तीसचा वर्ग किती येईल? बाराशे शहाण्णव. समजलं? बेचाळीसचा वर्ग करायचा आहे. समजा बेचाळीसमध्ये अधिक आठ केल्यानंतर पन्नास येते म्हणून बेचाळीसमधून वजा आठ करायचं. बेचाळीस वजा आठ केल्यानंतर आलं चौतीस. बेचाळीस ही पन्नासला जवळ आहे आणि पन्नास ही शंभरच्या निम्मे आहे म्हणून आलेल्या उत्तराच्या निम्म करायचं. चौतीसच्या निम्म किती आलं? सतरा.
वजा किंवा अधिक केलेल्या संख्येचा वर्ग.
वर्ग करायचा. वजा
वजा केलेली संख्या कुठली आहे? आठ. आठचा वर्ग किती? चौसष्ट. चौसष्ट ही किती अंकी संख्या आहे? दोन अंकी. ह्याला किती अंकी काय करायची? तीन अंकी. वजा किंवा अधिक केलेल्या संख्येचा वर्ग कसा पाहिजे आपल्याला? तीन अंकी. आठचा वर्ग केला आपण किती आली? चौसष्ट. चौसष्ट ही दोन अंकी संख्या आपल्याला तीन अंकी करण्यासाठी अलीकडे काय केलं आपण? शून्य वाढवला. ही तीन अंकी संख्या जी आहे ना, ह्यातला पहिला अंक आणि ह्यातला शेवटचा अंक एका खाली एक लिहायचा, यांची बेरीज करायची. चार सहा सात अधिक शून्य किती झालं? सात. एकाशे एक किती आलं? सतराशे चौसष्ट, म्हणजे एक हजार सातशे चौसष्ट येते बेचाळीसचा वर्ग. समजलं? सत्तेचाळीसचा वर्ग करायचा. सत्तेचाळीसमध्ये अधिक तीन केल्यानंतर पन्नास येते म्हणून वजा तीन करायचं. किती आलं? चव्वेचाळीस. चव्वेचाळीसच्या निम्म केलं किती आलं? बावीस. चव्वेचाळीसच्या निम्म का केलं? कारण सत्तेचाळीसचा पाया कोण आहे? पन्नास. पन्नास हे शंभरच्या काय निम्म आहे, म्हणून आलेल्या उत्तराच्या काय करायचं? निम्म करायचं. बावीस वजा किंवा अधिक केलेल्या संख्येचा वर्ग. वजा कुठली केलेली संख्या? तीन. तीनचा वर्ग किती? नऊ. वजा किंवा अधिक केलेल्या संख्येचा वर्ग आपल्याला कसा पाहिजे? तीन अंकी पाहिजे. नऊ ही किती अंकी आहे? एक अंकी आहे. तीन अंकी करण्यासाठी ह्याला अलीकडे दोन शून्य जोडले, किती अंकी झाली? तीन अंकी संख्या झाली. तीन अंकी झालं, ह्यातला पहिला अंक आणि ह्यातला शेवटचा अंक एका खाली एक लिहायचा, यांची बेरीज करायची.
अलीकडे.
नऊशे नऊ, शून्याला शून्य, दोन आणि शून्य किती झालं? दोन, दोनाला दोन, बावीसशे नऊ, दोन हजार दोनशे नऊ, सत्तेचाळीसचा वर्ग. आलं लक्षात? समजा बावन्नचा वर्ग करायला सांगितलं तुम्हाला. बावन्नचा पाया कुठला आहे? पन्नास. कसं मिळतंय? बावन्न मधून बावन्न मधून वजा दोन केल्यानंतर पन्नास मिळतंय म्हणून अधिक दोन करायचं. बावन्न आणि दोन किती झालं? चोपन्न. बावन्नचा पाया किती आहे? पन्नास. पन्नास ही शंभरच्या निम्म आहे, म्हणून आलेल्या उत्तराचं काय करायचं? निम्म करायचं. चोपन्न भागिले दोन किती आलं? सत्तावीस. चोपन्नला दोनने भागणे म्हणजे चोपन्नच्या निम्म करायचं, किती आलं? सत्तावीस. वजा किंवा अधिक केलेल्या संख्येचा वर्ग. अधिक केलेली संख्या कुठली? दोन. दोनचा वर्ग किती? चार. ह्याला किती अंकी बनवून घ्यायचं? तीन अंकी बनवून घ्यायचं. त्याच्यासाठी अलीकडं दोन शून्य जोडले. हां, ह्यातला पहिला अंक ह्यातला शेवटचा अंक एका खाली एक लिहायचा. ह्यांची काय करायची? बेरीज. चारशे चार, शून्यला शून्य, सात आणि शून्य किती झालं? सात, दोनाशे दोन, सत्तावीसशे चार म्हणजे दोन हजार सातशे चार वर्ग येतो. कोणाचा? बावनचा. समजलं? जायचं पुढं. समजा तुम्हाला चौसष्टचा वर्ग करायला सांगितलं. चौसष्ट मधून वजा चौदा केल्यानंतर पन्नास येते, म्हणून चौसष्ट मध्ये अधिक चौदा करायचं. चार आणि चार आठ, सहा आणि एक सात, अठ्ठ्याहत्तर. चौसष्टचा पाया किती? पन्नास. पन्नास ही शंभरच्या काय निम्म आहे, म्हणून आलेल्या उत्तराच्या निम्म करायचं. अठ्ठ्याहत्तरला दोनने भागलं किती आलं? एकोणचाळीस. वजा किंवा अधिक केलेल्या संख्येचा वर्ग. अधिक केलेली संख्या कुठली? चौदा. चौदाचा वर्ग किती? एकशे शहाण्णव. बरोबर. चौदाचा वर्ग किती? एकशे शहाण्णव. ह्यातला पहिला अंक आणि ह्यातला शेवटचा अंक एका खाली एक लिहायचा आणि त्यांची बेरीज करायची. सहाशे सहा, नऊला नऊ, नऊ एकोणचाळीस आणि एक किती झालं? चाळीस. चार हजार शहाण्णव वर्ग येतो. कोणाचा? चौसष्टचा.
समजलं? जायचं पुढं. आता सव्वीस पासून चौऱ्याहत्तर पर्यंतच्या ज्या संख्या राहिलेत त्याचे वर्ग तुम्ही घरी जाऊन काढण्याचा प्रयत्न करायचा, बरोबर. चला पुढचा प्रकार घ्यायचा, शंभर पाया असलेल्या संख्यांचे वर्ग करणे, बरोबर. आता शंभर पाया म्हणल्यानंतर शंभरच्या अलीकडच्या पंचवीस घ्या, शंभरच्या पुढच्या पंचवीस घ्या. हां, शंभरच्या अलीकडच्या पंचवीस म्हणजेच किती झालं? पंच्याहत्तर. परंतु एकक स्थानी पाच असलेल्या संख्येचा वर्ग आपल्याला काढण्याची टेक्निक वेगळी आहे. कुठून चालू करायचं? शहात्तर पासून पुढच्या पंचवीस, एकशे पंचवीस, परंतु एकशे पंचवीस नाही घ्यायचं, एकशे चोवीस पर्यंत घ्यायचं. शहात्तर पासून ते एकशे चोवीस पर्यंतच्या संख्यांचे वर्ग काढायचे, म्हणजेच त्यांचा पाया किती असणार आहे? शंभर असणार, बरोबर. समजा तुम्हाला वर्ग काढायला सांगितला एकोणऐंशीचा, बरोबर. आता एकोणऐंशीमध्ये अधिक एकवीस केल्यानंतर शंभर येते, म्हणून वजा एकवीस करायचे, बरोबर. एकोणऐंशीमधनं वीस गेले, एकोणसाठ, एकोणसाठमधून एक गेलं, किती राहिलं? अठ्ठावन्न. किंवा नवातून एक गेलं आठ, सातातून दोन गेलं पाच. आता एकोणऐंशीचा पाया किती आहे?
एक एक
बरोबर. एकोणऐंशीचा पाया शंभर आहे. शंभर शंभरच्या किती पट आहे? एक पट आहे. म्हणून हे जे एक पट करायचे म्हणजे ह्याला गुणिले एक करायचं, म्हणजेच काहीच करायची गरज नाही, कारण एक नजरे गुणलं तर हीच उत्तर येणार आहे, बरोबर. अठ्ठावन्न आले. वजा किंवा अधिक केलेल्या संख्येचा वर्ग, वजा कुठली संख्या केली? एकवीस. एकवीसचा वर्ग किती? चारशे एक्केचाळीस. तर ह्यातला पहिला अंक, ह्यातला शेवटचा अंक एका खाली एक लिहायचा आणि यांची बेरीज करायची. एक चार आठ आणि चार बारा, दोन हातच्याला एक, पाच आणि एक सहा, सहा हजार दोनशे एक्केचाळीस. एकोणऐंशीचा वर्ग किती आला? सहा हजार दोनशे एक्केचाळीस. समजलं? त्याच्या पुढं सत्याऐंशीचा वर्ग करायला सांगितलं समजा तुम्हाला, बरोबर. सत्याऐंशीमध्ये अधिक तेरा केल्यानंतर शंभर येते, म्हणून सत्याऐंशीमधून काय करायचं? वजा तेरा करायचं. सातातून तीन गेलं चार, आठातून एक गेलं सात. आलेल्या उत्तराची किती पट करायची? आता मला सांगा सत्याऐंशीचा पाया किती आहे? शंभर. शंभर ही शंभरच्या किती पट आहे? एक पट आहे. त्यामुळे हे जे एक पट करायचे म्हणजेच गुणिले पट करायचे म्हणजे काय करायचं?
गुणायचं एक
एक ने गुणायचं. मला सांगा चौऱ्याहत्तरला एक ने गुणल्यानंतर उत्तर किती येणार आहे?
काय
चौऱ्याहत्तर येणार आहे.
हां तेरा
त्यामुळे तेराचा वर्ग किती? वजा किंवा अधिक केलेल्या संख्येचा वर्ग, तेराचा वर्ग किती? एकशे एक. वर्ग किती?
एकोणसत्तर
एकशे एकोणसत्तर. ह्यातला पहिला अंक आणि ह्यातला शेवटचा अंक एका खाली एक लिहायचा आणि यांची बेरीज करायची. नऊशे नऊ, सहाला सहा, चार आणि एक पाच, साताला सात, सात हजार पाचशे एकोणसत्तर वर्ग येतो. कोणाचा? सत्याऐंशी. समजलं? समजा तुम्हाला चौऱ्याण्णवचा वर्ग काढायला सांगितलं, चौऱ्याण्णवमध्ये अधिक सहा केल्यानंतर शंभर येते म्हणून वजा सहा करायचं. चौऱ्याण्णवमधून सहा गेलं किती राहिलं? अठ्ठ्याऐंशी. चौऱ्याण्णवचा पाया शंभर आहे, शंभर शंभरच्या एक पट आहे, त्यामुळे अठ्ठ्याऐंशीची एक पट करायची म्हणजे ह्याला एक निघून. किती येणार परत? एक निघूनलं तरी अठ्ठ्याऐंशीच येणार. हां, वजा किंवा अधिक केलेल्या संख्येचा वर्ग, सहा वजा केलं, सहाचा वर्ग किती? छत्तीस. तीन अंकी करून घ्यायचं, ह्याच्या अलीकडे एक शून्य जोडायचं, ह्यातला पहिला अंक आणि ह्यातला शेवटचा अंक एका खाली एक लिहायचं, त्यांची बेरीज करायची. सहा तीन आठ आणि शून्य आठच, आठाशे आठ, आठ हजार आठशे छत्तीस येते चौऱ्याण्णवचा वर्ग. समजलं? जायचं पुढं. समजा तुम्हाला एकशे बाराचा वर्ग काढायला सांगितलं. एकशे बाराचा पाया किती आहे? शंभर. एकशे बारामधून बारा वजा केल्यानंतर शंभर येतं म्हणून एकशे बारामध्ये बारा अधिक करायचं. जी क्रिया करावी लागते त्याच्या नेहमी उलटी क्रिया करायची. बारा वजा केल्यानंतर शंभर येते म्हणून बारा अधिक केलं. एकशे बारा अधिक बारा किती आलं? एकशे चोवीस. आता एकशे बाराचा पाया शंभर आहे, शंभर हे शंभरच्या एक पट आहे, म्हणल्यानंतर एकशे चोवीसची पण किती पट करायची? एक पट करायची. शं एकशे चोवीसची एक पट किती येणार? एकशे चोवीस. वजा किंवा अधिक केलेल्या संख्येचा वर्ग, बाराचा वर्ग किती? एकशे चव्वेचाळीस. ह्यातला पहिला अंक आणि ह्यातला शेवटचा अंक एका खाली एक लिहायचं, बेरीज करायची. चार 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 आणि एक पाच, दोन अशे दोन, एक अशे एक, किती आलं? बारा हजार पाचशे चव्वेचाळीस. कोणाचा वर्ग? एकशे बाराचा वर्ग. समजलं? त्याच्या पुढं समजा एकशे एकोणीसचा वर्ग करायला सांगितलं तुम्हाला. एकशे एकोणीसमधून एकोणीस वजा केल्यानंतर शंभर येते म्हणून एकोणीस काय करायचं? अधिक करायचं. एकशे एकोणीस अधिक एकोणीस किती आलं? एकशे अडतीस. एकशे एकोणीसचा पाया किती आहे? शंभर. शंभर हे शंभरच्या किती पट आहे? एक पट आहे, म्हणून आलेल्या उत्तराची एक पट करायचे. एकशे अडतीसची एक पट किती येणार? एकशे अडतीसच येणार. हां, एकोणीसचा वजा किंवा अधिक केलेल्या संख्येचा वर्ग, एकोणीसचा वर्ग किती येतो? तीनशे एकसष्ट. ह्यातला पहिला अंक, ह्यातला शेवटचा अंक एका खाली एक लिहायचा, बेरीज करायची. एकसष्टला एकसष्ट, अडतीस आणि तीन किती झालं? एक्केचाळीस. चौदा हजार एकशे एकसष्ट वर्ग येईल. कोणाचा? एकशे एकोणीस. समजलं?
असे
समजा एकशे सत्तावन्नचा वर्ग करायचा तुम्हाला. एकशे सत्तावन्नचा पाया किती घेणार? दीडशे. वजा सात केल्यानंतर एकशे पन्नास येते. एकशे सत्तावन्नमधून वजा सात केल्यानंतर एकशे पन्नास येते म्हणून अधिक सात करायचं. सत्तावन्न आणि सात किती झालं?
सत्तावन्न आणि सात किती झालं? चौसष्ट. आता आता एकशे चौसष्टची किती पट करायचे? एकशे सत्तावन्न हे कोणाला जवळ आहे? दीडशेला. दीडशे ही शंभरच्या किती पट आहे? दीड पट आहे. तर ह्या आलेल्या उत्तराची दीड पट करायची. दीड पट करायची म्हणजेच तीन छेद दोन पट करायची. पट म्हणजे गुणणे, कितीने गुणायचं? दीड पटीनं. दीड पट म्हणजेच दीड कितीच्या निम्म आहे? तीनच्या निम्म आहे. दीड पट करायची, दीड म्हणजेच तीनच्या काय निम्म, म्हणून दीड पट करायची म्हणजेच कितीने गुणायचं? तीन छेद दोनने गुणायचं. बे आठ सोळा, बे दोन्ही चार, तीन दोन्ही सहा, तीन आठ चोवीस. ते आलं दोनशे शेहेचाळीस. वजा किंवा अधिक केलेल्या संख्येचा वर्ग, सातचा वर्ग किती? एकोणपन्नास. किती अंकी करायचा? तीन अंकी. एकोणपन्नासला अलीकडं शून्य जोडला, ह्यातला पहिला अंक ह्यातला शेवटचा अंक एका खाली एक लिहायचं आणि बेरीज करायची. हां, नऊ चार सहा अधिक शून्य किती आलं? सहा, चार अशे चार, दोन अशे दोन, चोवीस हजार सहाशे एकोणपन्नास. कोणाचा वर्ग? एकशे सत्तावन्नचा वर्ग. समजा दोनशे शेहेचाळीसचा वर्ग करायचा. दोनशे शेहेचाळीस हे कोणाला जवळ आहे? अडीचशेला जवळ आहे, दोनशे पन्नासला जवळ आहे, बरोबर. दोनशे शेहेचाळीसमध्ये अधिक चार केल्यानंतर दोनशे पन्नास येणार, म्हणून वजा चार करायचं. हां, दोनशे शेहेचाळीसमधून चार गेले, किती राहिलं? दोनशे बेचाळीस. आता दोनशे शेहेचाळीसचा पाया किती आहे? दोनशे पन्नास म्हणजेच अडीचशे. अडीचशे हे शंभरच्या किती पट आहे? अडीच पट आहे, म्हणून आलेल्या उत्तराची किती पट करायची? अडीच पट म्हणजेच पाच छेद दोन पट करायचे. बे एक बे, बे दोन्ही चार, बे एक बे. हां, पाचने एकशे एकवीसला गुणा, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, शून्य हातच्या एक, पाच एक पाच आणि एक सहा. वजा किंवा अधिक केलेल्या संख्येचा वर्ग, चारचा वर्ग किती? सोळा. किती अंकी करायचा? तीन अंकी. ह्यातला पहिला अंक आणि ह्यातला शेवटचा अंक एका खाली एक लिहा आणि बेरीज करा. किती आलं? सहा एक पाच शून्य सहा, साठ हजार पाचशे सोळा. कोणाचा वर्ग? दोनशे शेहेचाळीस. समजलं? चारशे चौऱ्याऐंशीचा वर्ग करायचा, बरोबर. चारशे चौऱ्याऐंशीचा पाया किती आहे? पाचशे. चारशे चौऱ्याऐंशीमध्ये अधिक सोळा केल्यानंतर पाचशे येते, म्हणून वजा सोळा करायचं. चौऱ्याऐंशीमधून सोळा गेलं, किती राहिलं? चौऱ्याऐंशीमधून सहा गेलं अठ्ठ्याहत्तर, दहा गेलं अडुसष्ट, चारशे अडुसष्ट. आता चारशे चौऱ्याऐंशीचा पाया किती आहे? पाचशे. पाचशे हे शंभरचे किती पट आहे? पाच पट. म्हणून येणाऱ्या उत्तराचे किती पट करायचे? पाच पट करायचे, बरोबर. चारशे पाच किती झालं? दोन हजार. साई पंचे तीस वरती एक शून्य, आठा पंचे चाळीस, किती झालं? दोन हजार तीनशे चाळीस, बरोबर. वजा किंवा अधिक केलेल्या संख्येचा वर्ग किती? दोनशे छप्पन. ह्यातला पहिला अंक आणि तेवीसशे चाळीसमधला शेवटचा अंक एका खाली एक लिहून बेरीज करायची. सहाशे सहा पाच दोन आणि शून्य किती झालं? दोन चार तीन दोन, दोन लाख चौतीस हजार दोनशे छप्पन. कशाचा वर्ग? चारशे चौऱ्याऐंशीचा वर्ग. समजलं?